नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही मुलांना घेऊन एका ग्राउंडमध्ये आलेलो आहोत. अ, थोडा फ्री वेळ काढून आम्ही ग्राउंडमध्ये आलेलो आहोत, कारण अ, मुलं घरी खूप चिडचिडपणा करतात आणि मोबाईल वगैरे मागतात. तर त्यासाठी आज आम्ही थोडे बाहेर घेऊन आलेलो आहोत त्यांना खेळण्यासाठी. तुम्ही पण असं त्यांना घेऊन येऊ शकता, कारण आपण त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे, नाहीतर मुलं मुलं चिडचिड वगैरे करतात. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
कधी?
उद्या.
उद्या. कुठं आलती हंबा?
हा?
हंबा कुठं आलती?
तिथं.
कधी?
उद्या.
आणि कशी खाऊ घातली तू भाकर? अशी?
घालायचं.
हा. चावली का तुला?
हा, इथं चालली इथं.
कुठं?
इथं.
तिथं चावली.
तुला.
मुलांना आपल्या वेळेमधून थोडा वेळ काढून थोडं फिरायला वगैरे घेऊन जायला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे काय होतं की मुलं पण फ्री होतात आणि मोबाईल वगैरे पण मागत नाहीत मुलं आपल्याला. घरी राहिल्यानंतर काय होतं की मुलं आपल्याला सारखं कंटिन्यू मोबाईल मागतात आणि त्याच्यामध्ये ते व्यस्त होतात. तर एकदा बाहेर घेऊन जायला पाहिजे.
जादू जग काय आहे याच्यामध्ये?
चॉकलेट.
चॉकलेट? कस कुठली चॉकलेट?
अच्छा.
कुठली चॉकलेट आहे?
याच्यात क्रीम. किती?
क्रीम.
उघडा.
छू.
हे हे आ याच्यात काहीच नव्हतं पण. हा, उघडा उघडा.
कुठे?
याच्यात याच्यात याच्यात
हा? नाही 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 नाही, तस तू चूक.
माझ्या माझ्या
हारली हारली तू हारली. थांब, मी एकदा एकदा हा.
याच्यात.
हारली हारली हारली. हा.
कोणाच्या हातात आहे?
तू हात कर ना पुढं, पाठीमागं नाही, पुढं कर ना असे.
कोणा जाते कोणत्या
ऐ. कोणत्या हातात आहे? थांब ना, सुरू नाही झालं. सरळ बस ना, तुला सरळ बसता येत नाही का? कंबर वाकत नाही. बरं, हा.
हा, बरं तू तू हा.
有人。
कसं मग? हा. या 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 या. मी मी तू कर, तू कर, तू कर असं.